माढा विधानसभा मतदारसंघामध्ये अभिजित पाटील यांच्या लीडमध्ये पुन्हा एकदा चांगली वाढ झाली असून एकोणीसाव्या फेरीच्या नंतर एकूण सतरा हजार दोनशे अडुसष्ट मताच्या आसपासचं लीड हे त्या ठिकाणी अभिजित पाटलांना मिळाले. ऊसाच्या दराच्या कोंडीनं माढ्यामध्ये काम केल्याचं चित्र बघायला मिळतंय. अभिजित पाटलांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊस दराची कोंडी फोडली. माढा मतदारसंघाचं राजकारण हे साखर कारखान्याच्या भोवती फिरत होतं आणि याच साखर कारखान्यामध्ये त्या ठिकाणी अभिजित पाटलांनी करिश्मा करत असताना विठ्ठलच्या माध्यमातून सुरुवातीच्या टप्प्यामध्ये माढ्यातला ऊस आणण्याचं काम केलंच, परंतु माढा मतदारसंघातल्या लोकांना चोख काटा आणि पस्तीसशे रुपयांचा दर अशा पद्धतीची घोषणा केल्यामुळं माढ्यातल्या तमाम मायबाप जनतेनं अभिजित पाटलांना चांगला पाठिंबा दिल्याचं चित्र बघायला मिळतंय. एका बाजूला साखर कारखानदारी आणि दुसऱ्या बाजूला माढ्याच्या विकासाचं विजन या दुहेरीच्या माध्यमातून अभिजित पाटील चांगल्या पद्धतीचं लीड घेताना चित्र बघायला मिळतंय. माढ्यामधला अभिजित पाटलांचं हे मताधिक्य एका बाजूला बबनदादा शिंदे यांना धक्का असणारच आहे, परंतु दुसऱ्या बाजूला पंढरपूरच्या बेचाळीस गावातनं जर हे लीड वाढलं तर तो काळे भालके गणेश पाटील या देखील मंडळींना धक्का असल्याचं मानलं जातंय. त्यामुळे कुठेतरी अभिजित पाटलांचं हे सतरा हजाराच्या वरचं लीड रणजित भैया इथे त्या ठिकाणी तोडतात का अभिजित पाटलांचं हे लीड वाढत जाऊन अभिजित पाटील विक्रमी मतांनी निवडून येतात, हेच आता पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.